नमस्कार मंडळी, बघा नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी सोपी आणि सुंदर बॉर्डर रांगोळी. आता एक सुंदर अशी बॉर्डर रांगोळी मी काढलेली आहे. बघा हाफ एस काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता पुढे पुढे सेम हाफ एस काढत जायचे आहेत. आता ही मालिका मी छोटीशीच काढलेली आहे. तुम्ही जसं तुमचं उंबऱ्याचं अंतर असेल त्याप्रमाणे अगदी पुढेपर्यंत ही मालिका वाढवू शकता. अगदी पटकन काढून होते बघा. मध्ये जे दोन मोर काढलेले आहेत ना किंवा यस आहेत त्याच्यामध्ये जी जागा आहे तिथे आपण एक फूल काढून घेणार आहोत. तर फूल काढण्याची पद्धतसुद्धा सोपी आहे बघा. बरोबर 5-5 डॉट मी काढून घेतलेले आहेत. व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे जेणेकरून तुम्हाला दिसावं की रांगोळी कशी काढलेली आहे. बघा सुंदर असे डॉट मी काढून घेतलेले आहेत. आता आपण याला फुलांचा आकार देणार आहोत. तर मध्ये मी कलर भरून घेतलेले आहेत. बघा तीन तीन प्रकारचे मी कलर तिथे भरलेले आहेत, त्यामुळे एक सुंदर लुक येतो रांगोळीला. बघा प्रत्येक जे डॉट काढलेले आहे त्याच्यामध्ये मी रंग भरून घेतलेले आहेत. लाल, पिवळा आणि गुलाबी असे तीन रंग मी भरलेले आहेत. आता तुम्ही रंग नाही भरले, फक्त सफेद रांगोळीने जरी ही रांगोळी काढली तरी खूप सुंदर दिसते बघा. आणि काडीच्या मदतीने ते डॉट जे आहेत ते आपण आतमध्ये ओढून घ्यायचे आहेत. खूप सोपी आहे बघा ही रांगोळी, अगदी झटपट काढून होते. 5 मिनिटांमध्ये ही रांगोळी काढून होते. बघा सगळे डॉट मी आतल्या साईडला ओढून घेतलेले आहेत आणि त्या फुलांच्यामध्ये मी एक निळा डॉट देऊन घेतलेला आहे, त्यामुळे आणखी एक सुंदर लुक आला आहे बघा रांगोळीला. आता मध्ये मध्ये आपण कळ्या काढणार आहोत. जी रिकामी जागा दिसते ना, त्यामुळे काय होईल की रांगोळीमध्ये रिकामी जागा जास्त दिसणार नाही आणि रांगोळीला आणखी एक सुंदर लुक येईल. बघा मध्ये मध्ये मी कळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता प्रत्येक फुलाच्या अपोजिट साईडला त्या फुलाची रंगाची कळी अशा प्रकारच्या मी कळ्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी पटकन होते बघा ही रांगोळी, जास्त काही वेळ लागत नाही, झटपट होतात ह्या रांगोळ्या. आणि मी रोज माझ्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ टाकतच असते. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जी रांगोळी आवडते ती नक्की काढून बघा. मला कमेंटमध्ये सांगा की माझ्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटतात. त्यामुळे नक्कीच मला तुमचे धन्यवाद, तुम्हाला धन्यवाद देण्याची संधी मिळेल. आता दोन्ही बाजूने मी मोराचे पीस काढून घेतलेले आहेत, त्यामुळे आणखी एक सुंदर लुक येतो बघा रांगोळीला. आणि बघा फायनल लुकसुद्धा खूप सुंदर दिसतो आहे रांगोळीचा. अशाच नवीन रांगोळीसाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.